श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. 22 फेब्रुवारीला गुरुपुष्यामृत योग आहे आणि या दिवशी आपण बरेच उपाय, बऱ्याच सेवा, उपासना करत असतो. परंतु जरी तुम्हाला या दिवशी काहीच करणे जमले नाही तरी एक वेळ चालेल, परंतु काही चुका या मात्र करू नका. या चुका जर गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याकडून झाल्या तर त्याचे दुष्परिणाम आपल्याला भोगावे लागतात, त्याचे दोष आपल्याला लागत असतात. तसेच गुरुपुष्यामृत योगावरती आपल्याला कलशाची स्थापना करायची आहे. तुमच्या देवघरामध्ये अजूनही मंगल कलश नसेल तर तुम्ही मंगल कलशाची स्थापना करू शकता. तसेच तुमच्याकडे जर ऑलरेडी तुम्ही मंगल कलशाची स्थापना केलेली असेल तरीसुद्धा तुम्ही गुरुपुष्य योगावरती लक्ष्मी कलश जो आहे तर तो एक दिवसासाठी स्थापन करू शकता. तो कसा करायचा याबद्दलची सुद्धा माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण आपल्या मुख्य विषयाला सुरुवात करूया. गुरुपुष्यामृत योग जो आहे तर तो अत्यंत खास असा मानला जातो. कोणतेही काम जर आपण या दिवशी सुरू केले तर ते पूर्ण होते. बघा, गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे आणि गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे. आणि या दिवशी आपण कोणतेही जर काम केले तर आपल्याला सफलता प्राप्त होते. म्हणजे आपण हाती घेतलेले काम जे आहे तर ते आपल्याला त्यामध्ये यश जे आहे तर ते मिळत असते. तसेच गुरुवारी जेव्हा पुष्य नक्षत्र येते तर तेव्हा हा जो योग आहे तर तो तयार होतो. आता गुरुवार जो आहे तर तो गुरुग्रहाच्या अंमलाखाली असणारा दिवस आहे. तसेच गुरुग्रह जो आहे तर तो सर्व ग्रहांचा राजा आहे आणि पुष्य नक्षत्र जे आहे तर ते सर्व नक्षत्रांमध्ये सर्वश्रेष्ठ नक्षत्र मानलं जातं आणि त्यामुळे गुरुवार तो सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे, पुष्य नक्षत्र हे सुद्धा सर्वश्रेष्ठ आहे. हे दोन्ही जेव्हा एकत्र येतात तेव्हा हा गुरुपुष्य योग जो आहे तर तो तयार होत असतो. आणि या योगावरती आपण जप, तप, ध्यान, दान तर या गोष्टी जर केल्या तर त्याचे आपल्याला सर्वात मोठे असे फळ जे आहे तर ते मिळत असते. गुरुपुष्यामृत योगावर आपण आपल्या कुलदेवीची सेवा केली तर अतिशय चांगले फळ आपल्याला मिळते. कोणत्याही शैक्षणिक, धार्मिक, व्यावसायिक कार्यासाठी हा जो योग आहे तर तो अत्यंत शुभ असा योग मानला जातो. तसेच या दिवशी आपण लक्ष्मी मातेची सुद्धा सेवा करायची असते. माता लक्ष्मीने आपल्या घरामध्ये कायमचं अखंड वास्तव्य राहावं यासाठी आपण या दिवशी लक्ष्मी कलश जो आहे तर तो सुद्धा स्थापन करू शकतो. आता हा कलश कसा स्थापन करायचा तर हे आपण सुरुवातीला पाहूया. तुम्हाला काय करायचं आहे, जागा स्वच्छ करायची आहे की ज्या ठिकाणी तुम्ही हा कलश स्थापन करणार आहात. त्यानंतर पाट किंवा चौरंग घ्यायचा आहे, त्यावरती आपल्याला लाल रंगाचं एक कापड अंतरायचं आहे किंवा तुम्ही पिवळ्या रंगाचं सुद्धा कापड अंतरू शकता. लाल किंवा पिवळ्या रंगाचंच कापड अंतरायचं आहे. त्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम एका ठिकाणी थोडेसे तांदूळ ठेवा एका कोपऱ्यात, त्यावरती आपल्याला दिवा सर्वप्रथम लावून घ्यायचा आहे, कारण कोणतीही गोष्ट आपण अग्नीच्या साक्षीने करत असतो, अगोदर दिवा हा प्रज्वलितच करून घ्यायचा आहे. तर त्यावरती तुम्ही तुपाचा दिवा लावला तर अतिशय उत्तम, परंतु तुम्हाला तूप वापरणे शक्य नसेल तर तुम्ही तेलाचा दिवा लावू शकता. या दिव्याची जी वात आहे तर वातीची दिशा उत्तर दिशेला करायची आहे आणि यानंतर या दिव्याला हळदी कुंकू अक्षता फूल अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे दिव्याची पूजा करून घ्यायची. त्यानंतर आपल्याला गणपती बाप्पांची जी मूर्ती आहे तर त्या मूर्तीला विधिवत अभिषेक घालायचा आहे, म्हणजे स्वच्छ पाण्याने, पंचामृताने किंवा दुधाने आणि पुन्हा स्वच्छ पाण्याने. तुम्हाला जर पंचामृत किंवा दूध वापरणे शक्य नसेल तर तुम्ही फक्त स्वच्छ पाण्याने अभिषेक घाला, गणपती बाप्पांची पूजा करून घ्या. यानंतर तुम्हाला त्या पाटावरती बरोबर मध्यभागी तांदळाचं अष्टदल कमळ काढायचं आहे किंवा अष्टदल कमळ नाही काढलं फक्त तांदूळ ठेवले तरीसुद्धा चालतील. आणि एक तांब्याचा तांब्या घ्यायचा, त्यामध्ये पाणी भरून आपल्याला घ्यायचं आहे आणि ते तांब्यामध्ये पाणी घेण्या अगोदर आपल्याला त्या तांब्यावरती कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचे आहे. कुंकवाच्या साहाय्याने स्वस्तिक काढायचं, कुंकू ओलं करायचं, ते स्वस्तिक काढल्यानंतर त्याच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषा द्यायच्या, 5 ठिकाणी 5 कुंकवाची बोटे लावायची. यानंतर या तांब्याच्या तोंडाला आपल्याला रक्षासूत्राचा धागा, म्हणजे जो धागा कलाव्याचा धागा ज्याला आपण म्हणतो, जो लाल पिवळा धागा असतो, कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये हा धागा मिळतो, तर हा धागा आपल्याला त्या तांब्याच्या तोंडाला बांधायचा आहे. आणि यानंतर हा जो तांब्याचा कलश आहे हा पाण्याने भरून घ्यायचा आहे. त्यामध्ये आपल्याला त्या पाण्यामध्ये आपल्याला हळदी कुंकू, एक सुपारी, त्यानंतर थोडेसे तांदूळ, एक नाणं आणि एक फूल टाकायचं आहे. आणि त्यानंतर त्यावरती आपल्याला 5 विड्याची किंवा आंब्याची पाने ठेवायची आहेत आणि त्यावरती ठेवायचा आहे तो म्हणजे नारळ. आणि या नारळाला सुद्धा आपल्याला रक्षासूत्राचा धागा गुंडाळून घ्यायचा आहे. आणि आपण ज्या ठिकाणी अष्टदल कमळ काढलेला आहे किंवा तांदळाची रास घातलेली आहे किंवा तुम्ही तांदळाचं स्वस्तिकसुद्धा काढू शकता, त्यावरती मधोमध हा जो कलश आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. यानंतर या कलशाला आपल्याला हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे, धूप दीपाने ओवाळायचं आहे. आणि यानंतर आपल्याला कलशाच्या दुसऱ्या बाजूला म्हणजे बघा हा कलश मध्यभागी स्थापन करायचा, एका बाजूला गणपती बाप्पांची पूजा करायची आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला माता लक्ष्मीचा तुमच्याकडे मूर्ती असेल किंवा फोटो असेल तर त्याची सुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. तर असा हा जो कलश आहे, ज्याप्रमाणे आपण मंगल कलश स्थापन करत असतो तर त्याचप्रमाणे असा हा लक्ष्मी कलश सुद्धा आपल्याला स्थापन करायचा आहे. आणि माता लक्ष्मीला आपल्याला प्रार्थना करायची आहे की तिचं जे वास्तव्य आहे तर ते आपल्या घरामध्ये कायम ठेवावं. तसंच आपल्याला नैवेद्यसुद्धा दाखवायचा आहे. तुम्ही नैवेद्यासाठी एखादा गोडाचा पदार्थ करू शकता. गोडाची खीर, माता लक्ष्मीला खीर जी आहे तर ती अतिशय प्रिय आहे, त्यामुळे तुम्ही खिरीचा नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही बत्ताशे जे आहेत तर ते सुद्धा लक्ष्मीला नैवेद्य म्हणून दाखवले जातात किंवा तुम्ही अगदी खडी साखरेचा नैवेद्य दाखवला तरीसुद्धा चालेल. तर अशा सोप्या पद्धतीने तुम्ही या कलशाची स्थापना गुरुपुष्यामृत योगावरती करू शकता आणि दुसऱ्या दिवशी हा जो कलश आहे तर तो तुम्ही हलवू शकता.
कलशाखाली आपण जे तांदूळ ठेवलेले आहेत तर ते तुम्ही त्याचा एखादा गोडाचा पदार्थ तयार करून देवांना नैवेद्य दाखवू शकता किंवा तुम्ही त्या तांदळाचा वापर करून भात करू शकता. आणि कलशावरचा जो नारळ आहे तर तो तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जर ऑलरेडी मंगल कलश असेल तर त्याच्यावरचा जेव्हा नारळ खराब होईल तेव्हा हा नारळ वापरू शकता. आणि जर मंगल कलश तुमच्या देवघरामध्ये नसेल तर या योगावरती तुम्ही डायरेक्ट असा सेपरेट कलश न मांडता तुमच्या देवघरामध्येच मंगल कलशसुद्धा स्थापन करू शकता. आता पाहूया की तुम्हाला जर या दिवशी काहीच करणे शक्य नाही, म्हणजे तुम्हाला कोणता उपाय करायला जमला नाही, कोणती उपासना पूजा करायला जमली नाही, तरीसुद्धा तुम्ही काही नाही केले तरी चालेल, परंतु काही चुका आहेत ज्या चुका तुम्हाला करायच्या नाहीत. तर या चुका कोणत्या आहेत, तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी कोणालाही पैसे देऊ नयेत. एखाद्याने कितीही मागितले तरी पैसे मात्र कोणाला द्यायचे नाहीत. तसेच या दिवशी तुम्हाला मांसाहार करायचा नाही, मांसाहार हा वर्ज्य करायचा आहे. कोणालाही अपशब्द किंवा कोणाचाही अपमान करणे, शिवीगाळ करणे या गोष्टी करायच्या नाहीत. घरामध्ये कलह, वाद, भांडण तर या गोष्टीसुद्धा करायच्या नाहीत. बघा, घरामध्ये जर शांतता असेल तरच आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी जी आहे तर ती टिकत असते. तसेच कोणावरतीही रागावू नये, घरातील गृहलक्ष्मीचा म्हणजे आपल्या घरातील स्त्रियांचा अनादर करू नये. या दिवशी केस धुवायचे नाहीत, तसेच फरशीसुद्धा पुसायची नाही, आपल्या घराची साफसफाईसुद्धा करायची नाही. कारण जर आपण साफसफाई केली किंवा फरशी पुसली तर यामुळे गुरुग्रह जो आहे तर तो कमजोर होत असतो. या दिवशी नवीन कपडे घालू नयेत. तसेच गुरुपुष्य योग हा सोने खरेदीसाठी अतिशय खास असला तरीसुद्धा या दिवशी नवीन सोने हे आपल्या अंगावरती घालू नये.